बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण पंधरावे. तेवढ्यात दुसऱ्या बुवाची भेट झाली. त्याला कुणी कुशाबुवा म्हणत, कुणी कुसुबुवा म्हणत, कुणी नुसतंच बुवा म्हणत. तो गोसाव्यांपैकी मुळातलाच बुवा. सकाळी भल्या पहाटे उठे, दारादारात उभं राहून अल्लख म्हणून पीठ मागे. त्याच्या तशा म्हणण्यानं अंगण कसं पवित्र झाल्यासारखं वाटे. आई हातातलं काम सोडी, लगबगीनं सुपात पीठ घेई आणि अंगणातल्या बुवाच्या भगव्या झोळीत हलकेच ओती. मग बुवाच्या पायांचं दर्शन घेई. बुवा घरातल्या मुलाबाळांची ख्याली खुशाली विचारी. अत्यंत जिव्हाळ्यानं त्याचं भलं चिंती. पुढच्या अंगणात जाऊन अल्लख करी. या त्याच्या अल्लखनं सगळा गाव ताजा तवाना होई. गावभर मांगल्य पसरल्यासारखं होई. दूर रानामाळात सुद्धा ही अल्लख ऐकायला येई. मनाला बरं वाटे, कामधंद्याला हुरूप येई. ही अल्लख एखाद्या दिवशी कानी आली नाही तर कसं चुकल्या चुकल्यासारखं वाटे. गाव शिळा असल्यासारखं जाणवे. दिवसभर गाव बाळसावल्यासारखा चाचपडे. चुकल्या चुकल्या गत होई. आम्हा मुलांना तर या अल्लखनं फारच आनंद होई. आकर्षण वाटे. अल्लखनं आमची काळजं फुलून जात. इतर माणसांपेक्षा बुवा काही वेगळाच वाटे. देवापैकीच कुणीतरी वाटे. तो दूर राही. अचानक सकाळीच येणाऱ्या बुवाचं गूढ वाटे. त्याच्या अल्लखनं डोंगरावरचा सूर्य मोहरे. अस्पष्ट भगवं धोतर, भगवाच अंगरखा, भगवा फेटा, गळ्याभोवती पांघरली भगव्या धोतराची दुमड, काकेत भगवीच झोळी, हातात निरडलेली काठी यात असणारा बुवा. अंगणात पावलाने आखून घेतलेली मर्यादा, मंद चाल, प्रसन्न चेहरा, असा बुवा आम्हाला फार आवडे. बायका तर अत्यंत आदरानं आपलं मस्तक बुवांच्या पायावर ठेवत. यावेळी बुवा वटवृक्षासारखा शांत, मायावंत, सावलीचा भार घेऊन उभा असल्यासारखा वाटे. दिवसाकाठी मोकळा असला की चार माणसात बसे, देवादिकांच्या गोष्टी बोले, कलगीतुरा भेदिक असल्यापैकी काहीतरी सांगत राही. अशा बुवांच्याच अंगात कळा शिरल्या. तो घोड्यावरून चाले.
घोड्यावरच बसे, घोड्यावरूनच बोले. त्याचं सकाळचं अल्लख ऐकू येईनासं झालं. बुवा अध्यात्म बोलू लागला, न कळेल असं सांगू लागला, कोडी घालू लागला. ही कोडी ही देवादिकांची, सामान्य माणसाला बुचकाळ्यात टाकणारी. पण त्या न सुटलेल्या कोड्याचं बुवानं उत्तर सांगितलं की माणसाला काहीतरी नवं न्यारं गवसल्याचा आनंद होई. मग तो माणूस बुवाला आणखी विचारी, आणखी विचारी, गोडी वाढत जाई. एकदा असाच पांडुबुवासारखा चावडीवरच आला. चावडीत सर्कल आला होता. चांगली पाच पंचवीस माणसं घुमान मिठी घालून बसलेली. मी दबकून गेलेलो. तेवढ्यात कुसुबुवांचं घोडं दारात. बुवा तसेच उतरले. कुबडीच्या आधारानं चावडीत आले. बोलता बोलता बोलणं निघालं. थोरा मोठ्यांची बैठक रंगायला लागलेली. माझी आपली सर्कलच्या जेवणासाठी ह्याच्यातून हे मागून आण, त्याच्यातनं ते मागून आण अशी घाईत घाई चाललेली. माझ्याकडे वळून बुवा म्हणाले, बस रे पोरा खिन्नभर. मी अवघडून थांबलो. बुवा सर्वांना म्हणाले, मी आता जे काय सांगणार आहे त्याचं उत्तर सर्वांनी द्यायचं. पोरा तूही. बुवा उखाणा घालावा तसं म्हणाले, दहात बसावं दहात उठावं, गोष्ट बोला खरी, बिन बापाचा पुत्र जन्मला, आई बी नव्हती घरी. द्या याचं उत्तर. सर्कल अर्ध्या तालुक्याचा मालक, तो शांत. तलाट्याची लेखणी पहाडी, तोही शांत. बाकीचे तर धरून आणून बसवल्यासारखे चेहरे आनंदीच आकसून बसलेले. मी तर शाळेत तोंडी हिशोबाला डोकं खाजवणं, बोटं मोडणं, तोंडात पुटपुटल्यासारखं करणं हे उगाचच चालावं तसं गप्पच. एकाएकी चावडीत खून व्हावा तशी अख्खी चावडी चिडीचूप. बुवान अपेक्षेनं नजर फिरवली. सर्कल पानाचा चुला लावण्यात दंग असल्यागत बहाणा करीत होता. तलाठी उगीच दप्तरात डोकं घातल्यागत हिकडचं दप्तर तिकडं करीत होता. इतरांचं काय विचारावं, एकाच दावणीची. बुवानं सर्वांवर नजर काढून माझ्यावर वळवली आणि म्हणाले, तू र पोरा, रामायणातली गोष्ट सांगितली तर चालेल का? मी चाचरत विचारलं. सगळ्यांच्या मानावर झाल्या. मी बावळट असल्यासारखा चेहरा करून होतो. सर्कल माझ्याकडे पाहत होता. तलाट्याच्या चष्म्याच्या नजरेत प्रश्न उभा होता. लहान तोंडी मोठा घास. कळलं पोरा तुझं, उत्तर द्यायची गरज नाही.
सीतेचा मुलगा लव ह्या उत्तरात बसत नाही का? मी न राहून विचारलं. शाबास, तेच उत्तर. लव बिन बापाचा, आई घरी नसताना जन्मलेला. शाबास पोरा, शाबास. श्रावणात लावलेलं रामायण माझ्या उपयोगी पडलं होतं. चावडीची अब्रू वाचली, नाहीतर खुळ्याची चावडी ती खुळ्याची चावडीच राहिली असती. लोकांची माया जडली. गुणी पोर म्हणून चार चौघात झालं. गंजलेल्या सुरीला कानसनं घासावं तसं कुशाबुवानं केलं. माझं ऊर भरून आलं. पांडुबुवानं आणि कुशाबुवानं माझ्या बुद्धीला लखलखीत पाणी दिलं. कधी धार मोड व्हायची, पण बुवाच्या नुसत्या स्मरणानं पाणी चढायचं. त्यांनी चालना दिली. त्यांच्या प्रश्नांनी नव्या नव्या वाटा शोधायला लावल्या. जीवनाची कोडी घालण्याचा आणि सोडवण्याचा छंद दडला. जग म्हणजे एक भलं मोठं प्रश्नचिन्ह याचं भान दिलं. देवांची नगरी ढगांच्या पलीकडं असावी असं मनानं घेतलेलं. मनाला तो चाळाच लागलेला. तेवढ्यात सुगी सोन्यासारख्या पिवळ्या भाताचा मधुर वास शिवार भर भरून राही आणि कुठून कुठे राहणारी वाघ्या मुरळी गावात अवतरे. वाघ्या धिमडं वाजवी, मुरळी घाटी वाजवीत भंडारा उधळत राही. तिनं लवत म्हटलेलं, देवा तुझी सोन्याची जेजुरी, गडाला नऊ लाख पायरी, कोवळ्या मनाला भुरळ पाडी. देवाची सोन्याची जेजुरी डोळ्यांपुढे इंद्रभुवन उभं करी. त्या सोनेरी लखलख त्या स्वप्नात कितीतरी दिवस दंग होऊन गेलेलो. देवाचं आपलं बरं आहे. कृष्णाची सोन्याची द्वारका, खंडोबाची सोन्याची जेजुरी, खूप खूप मौजेचं. रात्र किनाट झाली की टाळ मृदंगाच्या धावत्या लयीत चाललेल्या भजनातला अभंग झोप पार उडवायचा. देवाचा देवबाई ठकडा, एका पायानं लंगडा. या लंगड्या श्रीकृष्णाचं लंगडं गोजीरवानं रुपडं भोवतीनं लंगड घालत राहायचं. मनभर अंगणभर. सत्यनारायणाच्या पूजेत एक पायाकडून रांगणारा कन्हैया खूप आवडे. सगळ्या रातव्याला रुपेरी झळाळी यायची. उन्हाळ्याचे दिवस, शिवार उलगलेला असायचा. ठाई ठाई वाघरा लागायच्या. वाघरात मेंढरांची खांड चांदणं लेवून विश्रांती घ्यायची. धनगरांच्या ओव्यांना स्फुरण चढायचं. आभाळाच्या अंगणात चांदण्या ऐकायला बसलेल्या असायच्या. तव्वाच्या गायेळ लाग, तव्वाच्या गायेळला, भैरुबाच्या माळा लागा, भैरुबाच्या माळा लागा, बिरुताना बाळगा, बिरुताना बाळगा, सुमरान मांडियल, सुमरान मांडियल.
प्राजक्त फुलावा तसं अंतकरण डवरून जाई. चांदण्याचे तुरे खून माळ भर धावणारा तान्हा बिरुबाळ पापणीला पापणी भिडू द्यायचा नाही. मग कितीतरी काळ एक अज्ञात माळ झुरणी लावून जाई. एकट्याच बिरुबाळाची हुरहुर लागून जाई. त्याची अटिंग्या वनातली कहाणी चुटपुट लावी. भासायचा पण दिसायचा नाही, न दिसताही दिसत असल्यासारखा. हे कसले भास, कसले आभास. जत्रांचे दिवस उल्हासाचे, उत्साहाचे. आम्हा मुलांना पर्वणीच. मोठ्या माणसांच्या पायात तमाशातले घुंगरू अडत राहायचे. आम्हा मुलांना रंगीत जत्रेतली मेवा मिठाई खानाखुना करायची. तमाशातल्या मथुरेच्या बाजाराला निघाल्या गवळणी खुदू खुदू हसवायच्या. सोंगाड्याचं हेंगाडपण साई संगीत वाटायचं. एखादं पोरग मध्येच तुंतुन लावायचं. ए चल की, कलिंगड्याच्या फाकी बघ कशा लाल गुलजार झाल्यात. पण तमाशात माझं मन रमायचं. मी म्हणायचा, थांब, एवढ्या गवळणी जाऊ देत मथुरेच्या बाजारला. तमाशातली मावशी म्हणायची, थाट करोणी माट भरोणी घ्या गे सगळ्या शिरी, अगे जाऊ चला मथुरेच्या बाजारी. सोळा हजारांचा मोहरा, त्यामध्ये राधा गवळण खरी, चंद्रावळ दुसरी चंद्राची परी. ह्यातल्या राधेनं तर जीव पार पाकडून टाकला. इतकी सुंदर राधा इथेच कुठेतरी असल्यासारखी वाटायची. राधेचा थाट विसरू म्हटलं तरी विसरायचा नाही. इंद्राच्या परीसारखी असणारी चंद्रावळ डोळ्यातनं हलायची नाही. हा सारा गोतावळा वाटे, त्यावर हुरहुरी जीव जडून गेलेला असे. मनाचं नवल पाखरू या अद्भुत जगावर खंड्या पाखरासारखं तरंगत राही, शोध घेत राही. आई म्हणायची, पिकला डुरा तर घर भरा, नाही पिकला डुरा तर मुलूकभर फिरा. आणि ते खरंच होतं. डुरा हे रानच तसं होतं. सोन्याचा तुकडाच नुसता. सगळ्या गावात तसं शेत नव्हतं. नदीचा पूर आला की डुराभर हात पाय पसरी. पूर ओसरला की सगळा रबरबीत गाळ, त्याचीच तांबडी लुसलुशीत माती बने. ती अत्यंत देखणी आणि मायाळू वाटे. माणसं म्हणायची, या जमिनीत माणूस पेरला तर माणूस उगवेल, अशी पिकाऊ जमीन. भर गाळवाटाची, लोण्यासारखी. काही पेरलं तर तरारून येई. पिकावर हिरवी दाट झाके. अख्ख्या शिवारात असं पीक येत नसे. मका पेरला तर त्याचं हिरवंगार डंगच्या डंग लागे. कणसाचं दोन दोन भासडं पडत. मक्याचं ताट तर रसदारनी सनसनीत असायचं. कणसं तर ही एवढी मोठी, एक भाजून खाल्लं तरी कसला बी गडी असला तरी त्याची रगाडी होई. घर्रकन पोट भरे.
या रानात गहू पेरला तर नुसता पाचूचा मळाच फलफलल्यासारखं दिसे. हरभऱ्याचं तर झापच्या झाप लागत. भाताच्या लोंब्या भान हरपून टाकीत. पावसाळ्यात जास्त दिवस पूर राहिला तर साऱ्या भात पिकाची कुजून शेणखत होई. उरल्या सुरल्या सडांब्यांना कोळीक फुटे. मग भर उन्हानं ते करपून जात. दुसरं पीक मक्याचं मात्र भरकचाई, नजर लागायची. एरंडाची तर भली जंग झाडाच्या झाडं बनत. वरण्याच्या शेंगांचे घोषच्या घोस भरून जात. त्यांची आमटी भारी रुचकर, रश्श्यालाही मागं टाकी. साऱ्या धनधान्याला अशी आगळी रुची असे. डुरा म्हणजे तसा उथळ पसरट नव्हता. हिऱ्यांचं कोंदण असावं असा त्याचा आकार, खोलगट उभार, त्याचा हिरवागार तळवट फारच छान दिसे. उन्हाळ्यात अख्खा शिवार उघडा बोडका वाटे. उलगलेला शिवार उन्हात रखरखत राही, पण डुरा मात्र झाडाझुडपांच्या पिकांच्या हिरवाईनं फलफलवून गेलेला दिसे. डोंगरातून वाहत येणारा खट्ट्याळ ओढा इथं आला की त्याची ऐट जिरे, शांत होई, एकदम आदबीनं वागे, जुळूजुळू वाहत राही. बारीक कागदी वाळूतील त्याचं पारदर्शी पाणी कितीतरी निर्मळ वाटे. हा झुळझुळीत ओढा डुऱ्याच्या मधोमधून वाहत राही. जणू हा ओढा म्हणजे डुऱ्याची कमरेची नाजूक रुपेरी मेखलाच. ओढ्याच्या दोन्ही तटांनी निळुंबीचं डंग वाढलेलं असे. त्यात मव्हाची पोळी असत. उन्हाळ्यात आमचा तोच छंद, मव उडकत हिंडायचं, काढायची. मधाचा कांदा पिळला की सगळा मधच मध. त्याची पापडी मेणासाठी बायकांना उपयोगी पडे. गावातल्या बायका मेण मागून नेत, त्यावर कुंकू लावत. सापांच्या केवढ्याल्या कांती निळुंब्यातून पडलेल्या दिसत. आम्ही भ्यायचे, घाबरगुंडी उडायची. आमचा दादा म्हणे, अरे भ्यायचं कशाला, ते तर शेताचं राखण आहेत. शाळा सुटायची वाट बघत राहायचं. पाचची घंटा वाजायच्या आधीच पाटी दप्तर बांधून तयार. घंटा झाली रे झाली की एकदम धूम ठोकायची. घरात दप्तर फेकायचं आणि डुऱ्याची वाट धरायची. नाना प्रकारच्या खाता किराणा डुऱ्यात असायच्या, पण त्याची ओढ नसायची. ओढ असायची ती डुऱ्याच्या हिरव्या हसऱ्या शेताची. कडूसं पडलं की परते. दादानी परवानगी दिली की वस्तीवरच राही. रात्रीचं चांदणं कसं झकास वाटे. फिपिरेच्या डोंगरावर जवळच उगवणारा चंद्र एकटक पाहत राहायचं. अंधार असेल तर रातकिड्यांचे किर्र असे आवाज ऐकत पडायचं. बैलांच्या घुंगुटांचे आवाज कानावर पडत राहायचे. त्यांचं कुडुम कुडुम असं गवत खाणं खूपच धीर द्यायचं. दावणीतल्या ओल्या गवता वैरणीचा ओला ताजा गंध अंतकरणाला उल्हसित करायचा. कसं मस्त वाटायचं. रात्रीचा अंधार बिलगलेला असायचा, त्याचीच अबोल सोबत असायची. अंधार आपला वाटायचा.
हागरी चांदणी उगवायलाच दादा उठत, बैलांना वैरण काडी घालीत. जनावरांचा शेणामुतांचा गंधही असाच घमघमत असायचा. चांदणं फटफटीत झालेलं असायचं. दादा मक्याची ताटं कापून आणीत, कणसं मोडीत, मोकळी थाटं बैलांच्या दावणीत टाकीत. मला उठवत म्हणत, उठ आता, धकटी पेटवतोय बघ. दादा शिरे मोडीत, धकटीवर रचीत, त्यात कणसं खुवीत, वरून पाचोळा टाकीत, मग धकटी फुलवीत, जाळ पेटे. मी डोळ्यावरची झोप बाजूला सारी धकटीजवळ येई. दादा मातीच्या गार घागरीतल्या थंड पाण्याची ओंजळ माझ्या तोंडावर टाकीत. मग गरम कोवळ्या लूस चवदार कणसांचं दाणं दातानं चाचरीत कणीस खात असे. किती मधुर रुचकर लागे. दादा दोन तीन कणसं पटक्याच्या शेवटात बांधित, मोठ धरण्यासाठी बैल सोडीत, मोठ हानता हानता एक एक कणीस चाचरीत खात असत. शेतात भाजलेली उन्हुणीत कणसं किती गोड लागत. डुऱ्याचा ऐस पैस मोठा, चेहरा मोरा सतत हिरवागार. पिकाचं बण लागलेलं असायचं. यात शिरलेलं माणूस कुठं आहे कळायचं नाही. कुणाला शोधायचं असेल तर एखाद्या आंब्यावर चढून मोठ्यानं हाक मारायची. त्या दाट बनातून हाक ऐकू येईलच असं नाही, पण ऐकू आली तरी तो माणूस म्हणे, मी नवटात हाय, किंजळाजवळ. डुऱ्याला तसे अनेक अंग उपांग. वर गाव शिवाराच्या बाजूला नवटाचं रान. कोसावर असल्यासारखं पाटाचं पाणी फिरवून फिरवून न्यावं लागे. मोठ सुटली की तासाभरानं पाण्याची आट जाई. तिथं हरभरा आणि एरंड्याचं पीक आसमानागत येई. नवटाच्या पायशाला ओढा, पलीकडं तळीचं रान. गाळ गाळवटाचा मऊगार थर पडलेला. वटलेलं झाड लावलं तर त्यालाही खोंबारं फुटतील. वाल्या कोल्याच्या कुऱ्हाडीच्या दांड्याला कोंब फुटलं होतं ही गोष्ट रामायणातली. पण ती इथं तळीच्या शेतातली गोष्ट असावी असं वाटून जावं. लवणाचं रान, डबरं, नवाट, बांधवड, पट्टी अशी शेतं आपल्या खास वैशिष्ट्याने डुऱ्याच्या दौलतीत भरच टाकीत. डुऱ्याच्या डोईला कळकीचा जरीटोप असायचा. पाय नदीच्या पायानं नित्य नितळ वाटत. डुऱ्याच्या उगवतीनं वारणा नदी वाही. तिचं दरड शेवऱ्यांच्या हिरव्या ताटानं बागुलबुवा उभं करी. नदीच्या पलीकडे फिफिऱ्याच्या मळ्या. नदी दरवर्षी तिकडंच दरड कोसळून टाकी. त्यामुळं तिकडचं पात्र उथळ झालेलं असे.
तिथं वाळूचे ढीगच्या ढीग पडलेले. त्या वाळूच्या तळतळाटातून हिरव्यागार शेरनाट्या उगवलेल्या असत. लग्नसराईत लग्नाच्या मांडवासाठी शेरनाट्या लागत. मांडवांच्या मेढींना हिरव्या शेरनाट्या शोभून दिसत. इथल्या शेरनाट्यांनी सर्वच घराघरातल्या मंगलाक्षता पाहिल्या आहेत. त्यांच्या हिरव्या साक्षीनं घराघरांना सौभाग्याची तोरणं लागली आहेत. दसरा दिवाळीत एवढ्या मोठ्या खोलगट नदीला इथंच धार पडायची. गुडघ्या एवढं पाणी सुंदर वाळूतून झुळझुळत राही. बाकी वर खाली नदी तुडुंब भरलेली असायची. अलीकडं पलीकडं जाण्यासाठी याच पाण्याच्या धारेतून जाणाऱ्या येणाऱ्या माणसांची धार लागायची. या धारेचं पाणी किती स्वच्छ, स्फटिकासारखं थंडगार. इथल्या पाण्यानं वाटसरूंचा जीव थंडगार होई. खळाखळा अंघोळ करी, जीवगार करी. थोडा विसावे आणि डुऱ्याच्या लाल मातीतल्या पाय वाटेनं गाव जवळ करीत राही. आमचा सुट्टीचा दिवस या पात्रातल्या मौज मजेत जाई. अलीकडचा आमचा पानोठा, गवंडाच्या पलीकडं फिफिरे या गावाचा पानोठा. बायका मुली या पानोट्यावर पाणी भरत, कपडे धुईत. आम्हीही पाण्याच्या धारेत मनसोक्त आंघोळ करीत असू. पण या आनंदाला भीतीची किनार असे. भावकीला आमचं चांगलं झालेलं बघवत नसे. त्याने आमचं रान हद्दी मोडून बळकावलं होतं. दादांचं एकट्याचं भावकीच्या बळापुढं काही चालत नसे. दादांचे चुलत भाऊ होते ते तसे भिन्न होते, दुबळे होते. शेताभातात त्यांचं फारसं लक्ष नसे. गावाचा रोजगार करीत, त्यामुळे भावकीला ऐतच फावायचं. आमच्या दोन्ही बाजूला त्यांच्या वाटण्या, आमची या दोघांच्या मध्ये वाटणी असायची. भावकी त्यांच्या बाजूनं जमीन रेटी, चुलत भावांची जमीन दोन्हीकडून कमी होती आणि दादा आमचा हिस्सा राखून ठेवीत. मग या चुलत भावांना दादांचा हिस्सा मोठा वाटे. तेही मग सारखं हिस्सा करण्यासाठी भांडत. भावकी त्यांना शिकवा करी, भांडण लावी. मग दादा चुलत भावांना म्हणत, अरे तुम्ही रोजगार करीत गावभर फिरा, इथं भावकी हद्दी रेटतीय, दोन्ही बाजूनी तुमचं हिस्सा तोडीत आणतीय आणि म्या राखून ठेवल्या माझ्या हिस्स्यात वाटणी मागायला लाज वाटत नाही वैर? जावा की भावकीकडं आणि मागा की वाटणी. दादांचा सगळीकडूनच कोंड मारा. बघणाऱ्याला दादांचा मधला हिस्सा या दोघांपेक्षा मोठा वाटे. तो दादांनाच दोष देई, पण भावकीचं इंगित बघणाऱ्याला माहिती नसे. त्यामुळं लोकांना दादाच दोषी वाटत. पण प्रत्यक्ष साऱ्या भावकीच्या वाटण्यात तपासा म्हटलं की भावकी तयार नसे.
भांडणं उकरून काढी. भावकीनं जमिनी कधीच मोजू दिल्या नाहीत. वारंवार हद्दीवरून तक्रारी होत. एवढ्याचं काही चालत नाही म्हणून दादा आतल्या आत धुमसत राहत, कुढत राहत. या प्रकारामुळे दादा डोळ्यात फारशी वस्ती करीत नसत. साऱ्या रानाला पाणी पाजायचं झालं तर मोठ्यानं दोन टप्प करावं लागणार होतं. पण दादाची तेवढी ताकद नव्हती. चुलत भावांकडे विष खायला पैसा नव्हता तर बैल कुठली आणणार? उन्हाळ्यातील पिकं पाण्याविना करपून जात. दादा मग शिंद्यांचं पाणी घेत. कधी हिरीवरच्या गुंजी बुवाकडून हिरीचं पाणी मागत. त्यांचं पाणी वेळेवर मिळायचं नाही. वाळूसरा पडायचा, पिकं कुचंबून जायची. दादांचं भांगलणी टोंगलणीचं कष्ट वाया जायचं. डोळ्या दिखत आलेली पिकं करपून जात. त्यानं कष्टी होत. शिवाय भावकी शिंद्यांचं कान भरी, गुंजाबुवांचं पाणी तोडीत. वाळून कोळ झालेलं पीक बघून दादांचं हृदय भरून येत. मनात म्हणायचे, देवा, या जमिनीचं नशीब कवा उघडायचं, कवा या मातीचं पांग फिटायचं. पण उकिरड्याचाही पांग फिटतो यावर दादांचा विश्वास होता. कष्टाला ते कमी पडत नसत. वाळलेलं बाटूक ताटूक उपडायचे, जनावरांना घालायचे, लोखंड घ्यायचे. एका सवन सारा डुरा खंदून टाकीत. रान तापत राही, तणकट उन्हात मरे, माती मोकळी चाकळी होई. कधी कधी दादा मला शाळा सोडून यायला सांगित. दादा लोखंडानं ढेकळं काढीत, लोखंडानं आटीत. त्यांनी काढलेला भला मोठा ढेकूळ मी बळ लावून मागं उलथे. माझी ताकद पुरत नसे, ऊर फुटायला होई. हात भगभगत, तळवे रक्ताळत. असं आठवडा आठवडाभर चाले. माझी शाळा बुडे, अंग ठणके, हाड न हाड कणकणून जाई. एकदा तर अंगात ताप भरला. त्या तापानं फणफणलो म्हणून घरात झोपून राहिलो. मी रान आटायला आलो नाही म्हणून दादा तावा तावानं घरी आले. आई बाद्यात गेली होती. मी घराचं तडकं पुढं करून उहांजवळ झोपलो होतो. दादाने रागानं तडक्यावर लात मारली. तडकं तुटून माझ्या अंगावर पडलं. दादा मला हुडकायला लागले. मी कुठंच दिसेना म्हणून त्यांचा आणखीनच राग रागाचा पारा चढला. माझ्या अंगावर काहीतरी जड लागलं म्हणून मी हललो. दादाने तडकं उचलून पाहिलं तर तडक्याखाली मी. रागानं म्हणाले, भडव्या, तडक्याच्या आडाला लपून बसतोस? एक लात घातली. बकुटला धरून म्हणाले, साळा नाही, रान नाही, खुशाल झोपायला तू काय राजा लागून गेलास होय रे? चल उठ, ढेकळं उलतायची कुणी, तुझ्या बाण का माझ्या बाण? मला हिसळा देऊन उभा केला. मिरळत म्हणालो, ताप आलाय मला म्हणून झोपलेलो. अनेक वर खोटं बोलू नकोस, चल मुकाट्या नादी रानात. मला जरा जरा ओढत रानात नेलं. ढेकळं उलतायच्या कामाला जुंपलं. ढेकळं उरापोटी उलतून मला थकवा आला. उन्हानं डोकं फोडून काढलं, तापानं अंग फोडून काढलं. एकाएकी मी ढेकळातच कोसळलो. दादांची घाबरगुंडी उडाली. आता दादांच्या हाताखाली पोरं आली होती. आबा आप्पा मोठे झाले होते. तात्या तालमीत जात होता. जत्रेवरच्या कुस्त्या जिंकायला लागला होता. दादांनी तात्याला म्हशीचं दूध लावलं. तात्या मोठा व्हावा, आपल्या पाठीवर उभा राहावा ही दादांची इच्छा होती. कामाला हातानं हात वाढत होता. बाद्याच्या रानात हात दिला होता. रामकंटूच्या आईचा विश्वास जडला होता. दावणीला अवताची दोन जनावरं होती. दादांच्या मनानं घेतलं. आता डुऱ्याच्या रानाचं वय नाही बघायला पाहिजे. किती दिवस दुसऱ्याच्या जीवावर राहून रान वाळवायचं? पाण्याची सोय झाली तर चार दाणं पडतील पदरात. चुलत भावाना म्हणाले, अरे बाळक्या, सोन्यासारखं रान पडले धन्याच्या नावानं हाका मारीत, आणि तुम्ही पळताय गावाची गांड धुयाल. म्या एक मोठ करतो, तुम्ही दोघं मिळून एक मोठ करा, दोन टप्प्यात डुरा भिजल. चुलत भावांच्या मनात कसं तरी उतरवलं. मोटवानाची तयारी सुरू झाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.